आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी मी जपानहून औरंगाबाद येथील विमानतळावर आलो असता मला घेण्यासाठी मावसाळा गावचे उपसरपंच प्रभाकर घाटे, भदंत सागर बोधी, वैशालीताई घाटे आणि त्या सविताबाई घाटे या आज गाडी करून मला घ्यायला आले. विमानतळावर भव्य स्वागत करण्यात आलं आणि आता आम्ही Buddhabhumi Mavsalच्या दिशेने रवाना झालेलो आहोत. औरंगाबाद शहरातील मेन चौकामध्ये आता सध्या आपण आलेलो आहोत आणि या मेन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा भव्य दिव्य हा पुतळा आपण बघतोय. क्रांती चौकाहून आता मावसाळ्याच्या दिशेने रवाना होत आहोत. हे देवदासराव लाटेसाहेब आहेत, मावसाळ्याचे आहेत रहिवासी. त्यांची स्वतःची ही गाडी आहे, बोलेरो गाडी आहे. 30 तारखेला, 30 मार्चला यांचीच गाडी मावसाळ्यावरून एअरपोर्टवर सोडायला आली होती आणि आज 24 तारखेला सुद्धा त्यांचीच गाडी प्रभाकर घाटे, सविताबाई घाटे आणि भंते सागरबोधी हे मला घेण्यासाठी विमानतळावर आले औरंगाबादच्या. आणि आता औरंगाबादवरून Buddhabhumi Mavsalच्या दिशेने जाताना आपण बघतोय. सकाळीची वेळ आहे. हा संपूर्ण औरंगाबाद शहरातील हा परिसर आपण बघतोय. हा परिसर डिस्ट्रिक्ट कोर्टाचा हा परिसर आहे. हा परिसर आपण बघतोय, हा डिस्ट्रिक्ट कोर्टाचा परिसर आहे.
आता आपण बाबा पेट्रोल पंपावर आलेलो आहोत. औरंगाबाद शहरातील हा प्रसिद्ध हा चौक आहे बाबा पेट्रोल पंप. या चौकातून पैठणला सुद्धा जाता येतं, नगरकडे जाता येतं, खुलताबाद वेरूळकडे सुद्धा जाता येतं, सिल्लोडकडे सुद्धा जाता येतं आणि जालन्याकडे जाता येतं. हा मेन चौक आहे बाबा पेट्रोल पंप. आणि या बाबा पेट्रोल पंपावरून मावसाळ्याच्या दिशेने आता आपण रवाना होत आहोत.